नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंकसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात इंडेक्समध्ये व ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला बावन्न हजार सातशे पंच्याहत्तर ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण दिलेली होती. खालच्या बाजूला बावन्न हजार पाचशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती. आज बघू शकता की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. आपल्या खालच्या इम्पॉर्टंट लेवलच्याही खाली ओपनिंग झालं. ओपनिंग झाल्यानंतर सुरुवातीला एक सेलिंग आलं. पहिलं टार्गेट आणि खालच्या बाजूचं दुसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर एक बाउन्स आला. वरची जी आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिली होती ती ब्रेक करायचा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी झाला. तीन वेळा तुम्ही इथे बघू शकता, पहिल्या तीन कॅन्डलनी आपल्याला इथनं वर जायचा प्रयत्न केला, मात्र आपल्याला त्याच्यामध्ये यश आलं नाही. आणि त्यानंतर बँक निफ्टीमध्ये एक मोठं पुन्हा सेलिंग बघायला मिळालं. आणि हे सेलिंग झाल्यानंतर मग आपल्याला लक्षात आलंच असेल की इथे सेलिंग झालं होतं, एक बाउन्स आला, पुन्हा सेलिंग झालं, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा सेलिंग झालं, असं करत आपलं तिसरं आणि शेवटचं टार्गेट सुद्धा अचीव झालं. जनरली ऐंशी टक्के वेळा आपल्याला असं लक्षात येतं, वर असेल किंवा खाली असेल, तीन टार्गेट अचीव झाल्यानंतर मग त्यानंतर जास्त मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळत नाही. आज देखील तसंच झालं. तिसरं टार्गेट आल्यानंतर थोडंसं खाली पण गेलं, मात्र त्यानंतर पुन्हा एक बाउन्स आला आणि ह्या दुसऱ्या टार्गेटचा जो रेझिस्टन्स आहे तो इथे घेतला गेला आणि पुन्हा सेलिंग झालं, परत बाउन्स यायचा प्रयत्न झाला. परत इथे आपण बघू शकतो की हे जे खालच्या बाजूचं दुसरं टार्गेट आहे त्याचा रेझिस्टन्स घेतला आणि पुन्हा खाली जाऊन आपल्याला ॲक्च्युअल जे क्लोजिंग आहे ते खाली गेलंय, मात्र ॲडजस्टेड क्लोजिंग जे आहे ते आपल्याला बावन्न हजार दोनशे पासष्टच्या आसपास आलंय. म्हणजे ही दोनशे पन्नासची लेवल आहे, त्याच्या आतच आपल्याला इथे कुठेतरी ते क्लोजिंग आलेलं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ओव्हरऑल मार्केटमध्ये किती मोठं सेलिंग किंवा किती मोठी तेजी झाली तरी ऐंशी टक्के वेळा आपल्या ज्या तीन टार्गेट थिअरीनुसार ही जी तीन टार्गेट असतात ह्या तीन टार्गेटमध्येच आपल्याला मार्केट क्लोज होताना बघायला मिळतं किंवा तिसरं टार्गेट आल्यानंतर त्यानंतर फारशी मोठी मुवमेंट नंतर बघायला मिळत नाही किंवा मोठी मुवमेंट जरी झाली नंतर येऊन पुन्हा त्या तीन टार्गेटच्या आतमध्येच आपल्याला क्लोजिंग बघायला मिळतं. असं ऐंशी टक्के वेळा आपल्याला ऑब्झर्व करता येतं. तर त्या पद्धतीनं आज आपल्याला इथे मुवमेंट बँक निफ्टीमध्ये झालेली आहे. आता येणाऱ्या काळात कशी मुवमेंट होऊ शकते त्याच्यामध्ये आपल्याला आता बघायला सुरुवात करायची आहे. अर्थात त्याआधी मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगू इच्छितो की इथे जर तुम्ही बघितलं तर इथे एक हाय बनला, त्यानंतर इथे एक लो बनला, परत इथे एक हाय बनला आणि इथे आता एम पॅटर्न बनायला सुरुवात झालेली आहे. जर समजा हा लो सोमवारी तुटला तर एक मोठं सेलिंग आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे इथे एम पॅटर्न बनलेला आहे आणि ही थोडीशी आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरची धोक्याची सूचना आहे. आपण आता नंतर वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, सर्व लेवल काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. जेव्हा मी वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करतोय, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. तर मागच्या आठवड्यातच आपल्याला लक्षात आलं होतं की ह्याच्या पूर्वी चालू असणारी जी तेजी होती, म्हणजे मागचा जवळजवळ एक महिना चालू असणारी तेजी मागच्या आठवड्यात थोडीशी पॉज घेतला होता. लगेच खूप मोठं सेलिंग आलं नव्हतं, पण पॉज घेतला होता. ह्या आठवड्यात सुद्धा आपण असं म्हणू शकतो की एक पॉज घेतलाय. मात्र मागच्या आठवड्यापेक्षा ह्या आठवड्याची ही जी कॅन्डल आहे ही कॅन्डल थोडीशी आपल्याला जास्त अलार्मिंग आहे, जास्त आपल्याला इथे थोडंसं एक संकेत देणारी आहे. ह्याचं कारण असं आहे की ह्याला आपण शूटिंग स्टार कॅन्डल म्हणू शकतो. शूटिंग स्टार कॅन्डल सारखी पण आहे, किंवा तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला हा एक रिव्हर्स हॅमर ज्याला म्हणता येईल अशा प्रकारची सुद्धा कॅन्डल आहे. आणि दुसरं बघायला गेलं तर ही इनसाइड कॅन्डल सुद्धा आहे, म्हणजे आधीच्या आठवड्याचा हाय या आठवड्यात काही मोडला नाही आणि आधीच्या आठवड्याचा लो सुद्धा या आठवड्यात काही मोडला नाही, त्यामुळे ही इनसाइड कॅन्डल सुद्धा आहे. तर त्यामुळे असे दोन पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळत आहेत, एक शूटिंग स्टार पॅटर्न दिसतोय आणि एक इनसाइड बार दिसतोय. तर ह्याच्यामध्ये जर समजा हा लो पुढच्या आठवड्यात ब्रेक झाला आणि एखादी डेली कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली तर थोडंसं सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. याचं कारण असं आहे की आपण इथे बघितलं की एक मोठी तेजी झाली, नंतर इथे थोडासा पॉज घेतला जातोय. आता ह्याचा अर्थ दुसरा पण होतो, जर आपण पोल अँड फ्लॅग पॅटर्न बघायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल की हा एक पोल आहे आणि हा आता एक असा फ्लॅग तयार होतोय. आता पोल अँड फ्लॅग पॅटर्नचा जर विचार करायला गेला तर येणाऱ्या काळात काय होईल, आणखीन एखाद्या वेळेला कदाचित थोडंसं सेलिंग कंटिन्यू होईल आणि येणाऱ्या काळात आपल्याला वरच्या बाजूनं आपल्याला एक तेजी सुद्धा बघायला मिळू शकते. पण आता इथे थोडंसं सावध राहायला पाहिजे की ह्या आठवड्याचा जो लो आहे हा आपल्याला येणाऱ्या काळात ब्रेक होतोय का. जर तो ब्रेक होणार असेल तर मग सेलिंग मात्र कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. तर त्या बाबतीत आपल्याला इथे थोडंसं सावध राहायला पाहिजे. तर हे आपल्याला इथे बँक निफ्टीचा वीकली टाइम फ्रेमवरचा चार्ट बघितल्यावर लक्षात येते. आता आपण डेली टाइम फ्रेमवरचा चार्ट बघूया. डेली टाइम फ्रेमवरचा चार्ट बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की मागचे एक दोन आठवडे आपल्याला मार्केटमध्ये एक साईडवेज मुवमेंट बघायला मिळते. वरच्या बाजूला बघितलं तर साधारण बावन्न हजार सातशे ते बावन्न हजार सातशे पन्नास आणि खालच्या बाजूला आपण बघितलं तर साधारणपणे बावन्न हजार ते बावन्न हजार दोनशे ह्या आसपास आपल्याला एक रेंज तयार झाली. आणि बरेच दिवस एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा Trading डेज आपण ह्याच रेंजमध्ये अडकून पडलोय. आता ज्या जोपर्यंत एकतर वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं ब्रेकआउट येणार नाही तोपर्यंत आपल्याला काय होऊ शकतं, जोपर्यंत असं ब्रेकआउट येणार नाही तोपर्यंत एक मोठी मुवमेंट आपल्याला ब-, बघायला मिळणार नाही. तर त्या ब्रेकआउटची वाट बघायला लागेल. जनरली आठ दहा दिवस असं एका रेंजमध्ये फार क्वचित राहतं, जे आत्ता आपल्याला राहिलेलं बघायला मिळालंय. कदाचित ही वादळापूर्वीची शांतता पण असू शकते. ह्याच्यानंतर एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळू शकते. तर त्या बाबतीत आपल्याला सावध राहावं लागेल. आणि ही जी रेंज सांगितली ह्या रेंजच्या बाहेर गेल्यानंतर लगेच एक मोठ्या मुवमेंटची आपल्याला अपेक्षा ठेवता येऊ शकेल. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण पुढच्या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया. पुढचा इंडेक्स आहे निफ्टी. तर मी इथे निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय घडलं हे समजून घेऊया. तर निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय घडलं हे समजून जर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी मी इथे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन केलेला आहे. तुम्हाला इथे लक्षात आलं असेल की इथे थोडंसं आपल्याला उलटं चित्र बघायला मिळालं. बँक निफ्टीमध्ये आपल्याला गॅप डाऊन ओपन झालं होतं तर निफ्टीमध्ये गॅप अप ओपन झालं होतं. आणि मी प्रीमियम ग्रुपवर सांगितलं होतं की आपल्याला बघावं लागेल की कोणता इंडेक्स कोणत्या इंडेक्सला फॉलो करतोय. म्हणजे निफ्टी बँक निफ्टीला फॉलो करत खाली जाते का बँक निफ्टी निफ्टीला फॉलो करत वर येते हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर आज आपल्याला असं लक्षात आलं की निफ्टीनं बँक निफ्टीला फॉलो केलं आणि त्यामुळे गॅप अप ओपन झाल्यानंतर ओपन इक्वल टू हाय बनवून आपण लगेच एक सेलिंग बघायला मिळालं. ही जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती चोवीस हजार सातशे पन्नास याचा सपोर्ट घेऊन थोडासा बाउन्स आला. त्यानंतर पुन्हा आपण बघू शकतो की दुसरी कॅन्डल सुद्धा ह्या रेंजच्या वरच क्लोज झाली आणि तिसऱ्या कॅन्डलनं आपल्याला ॲक्च्युली खालच्या बाजूला ब्रेकआउट दिलं. आणि त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टी तरी साईडवेज झालं होतं, निफ्टीमध्ये आपल्याला कंटिन्युअस सेलिंग बघायला मिळालं. ओके, तर हे निफ्टीमध्ये जे सेलिंग आपल्याला कंटिन्युअस बघायला मिळालं त्यामुळे आपण जे इथे सहाशेची शेवटची लेवल दिली होती त्याच्याही खाली जाऊन पाचशे तीसच्या आसपास आज आपल्याला निफ्टीमध्ये क्लोजिंग बघायला मिळालं. म्हणून मी नेहमी म्हणतो की आपले हे जे तीन टार्गेट आहेत ऐंशी टक्के वेळा आपल्याला ह्या तीन टार्गेटपर्यंतच मार्केट ट्रॅव्हल करतं. मात्र अशी एखादी वेळ असते वीस टक्के वेळा अशा असतात की जेव्हा आपल्याला काय होतं ह्याच्या खाली जाऊन सुद्धा त्याच्या खाली आपल्याला क्लोजिंग बघायला मिळतं. आज आपल्याला निफ्टीमध्ये तशा प्रकारे बघायला मिळालं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. वन वे आपण बघू शकतो की निफ्टी खाली गेलं. एकदाही आपल्याला एक फार मोठा अटेम्प्ट बघायला मिळाला नाही की ज्याच्यामध्ये सलग दोन तीन ग्रीन कॅन्डल बनले आहेत आणि आपण जरा तरी बाउन्स देण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, वीकली टाइम फ्रेम बघूया. वीकली टाइम फ्रेम बघतोय त्यावेळेला मात्र आपल्याला थोडंसं सावध चित्र आता दिसायला लागलंय. याचं कारण असं आहे की मागचे तीन आठवडे निफ्टीमध्ये खूप मोठी तेजी झाली होती. ह्या आठवड्यात सुद्धा आपण जर बघितलं तर तेजीच झालेली दिसते, कारण मागच्या आठवड्याचं जे क्लोजिंग होतं त्याच्यावरच ह्या आठवड्याचं क्लोजिंग आहे. पण ज्या पद्धतीनं हा चार्ट तयार झाला आहे आणि ज्या पद्धतीनं ही कॅन्डल तयार झाली आहे ते बघता आपल्याला थोडंसं सावध होणं आवश्यक आहे. इथे काय दिसतंय आपल्याला, या आठवड्यात एक नवीन लाईफ टाईम हाय सुद्धा आपण बनवलेला दिसतोय जो चोवीस हजार आठशेच्या वर होता. त्यानंतर आता इथे शूटिंग स्टार पॅटर्न अगदी परफेक्ट स्वरूपात बनलेला आहे. जर पुढच्या आठवड्यामध्ये या आठवड्याचा जो लो आहे तो खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाला तर काय होऊ शकतं, एक सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. आता मग हे खाली जात असतानाचे आपल्याला टार्गेट कशी बघायला मिळणार, जर खाली जाणार असेल तर. जर हा लो ब्रेकच झाला नाही आणि वरच टिकलं तर मात्र हे जे इथे आपल्याला शूटिंग स्टार पॅटर्न तयार झालाय ह्या पॅटर्न आपल्याला मग फेल झाला असं म्हणावं लागेल. पण जोपर्यंत हा लो तुटत नाही तोपर्यंत, जर लो तुटून खाली क्लोजिंग आलं तर एक सेलिंग आपल्याला कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. मग खालच्या लेवल कशा काढायच्या ते दाखवतो. इथे मी काय करतोय, फिब रिट्रेसमेंट लेवल घेतोय आणि ह्या आठवड्यातलं हाय आणि हे आपल्याला कुठपासून चालू झालं तर साधारण ह्या कॅन्डलपासून आपल्याला ही तेजी चालू झालेली आहे. तर इथे आपल्याला आता सर्व इम्पॉर्टंट लेवल दिसतील. तुमच्या लक्षात आलंच असेल की इथेच आज का सपोर्ट घेतला गेला, ह्या आठवड्यात आपल्याला ह्या ठिकाणी सपोर्ट का घेतला गेला, याचं कारण इथे सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे आणि बरोबर जिथे ती लेवल आहे चोवीस हजार पाचशे बत्तीसला आहे. आजचं क्लोजिंग जे आलं हे चोवीस हजार पाचशे तीसला आलेलं आहे, त्यामुळे बरोबर त्या लेवलला सपोर्ट घेतला गेला आहे. समजा ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झाली तर काय होईल, आपण खाली गेल्यानंतर इथे सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे. ही कोणती आहे तर चोवीस हजार दोनशे ऐंशीची लेवल आहे. म्हणजे इथून खाली गेलं तर चोवीस हजार दोनशे ऐंशी पर्यंत जाऊ शकतं. इथपर्यंत झालं तरी आपण काय म्हणणार की ही एक तेजी झाली होती आणि हे आता आपल्याला रिट्रेसमेंट आलंय. अजून जर खाली गेलं तर फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे आपल्याला आणि इथपर्यंत आलं तर ते रिट्रेसमेंट असणार आहे. आणि ही लेवल कोणती आहे, चोवीस हजार एकशे दोनची आहे. म्हणजे चोवीस हजार शंभर पर्यंत खाली येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जर हा लो तुटला तर आपल्याला खाली येत असताना चोवीस हजार दोनशे एकोणऐंशी आणि चोवीस हजार शंभर अशी दोन टार्गेट आपल्याला तयार झाली आहेत. फिफ्टी पर्सेंटच्या तिथे आल्यानंतर मग एक बाउन्स येऊ शकतो. हे मी अर्थात कधी सांगतोय, जर या आठवड्याचा लो पुढच्या आठवड्यात ब्रेक झाला आणि त्याच्या खाली टिकत असेल तर आपल्याला काय होऊ शकतं हे मी इथे सांगतोय. जर हा लो तुटलाच नाही, वरच राहत असेल तर आपण हळूहळू आणखीन एकदा नवीन लाईफ टाईम हाय बनवण्यासाठी वर सुद्धा जाऊ शकतो. तर हे आपल्याला इथे पूर्ण लक्षात घ्यायचं आहे. तर आता खाली येत असताना आपण कुठपर्यंत येऊ शकतो हे आपल्याला इथे लक्षात आलं. जर समजा ही फिफ्टी पर्सेंटची लेवल येणाऱ्या काळात तुटली तर मात्र पुन्हा एक सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र आपल्याला खाली येत असताना अजून दोन मोठे सपोर्ट दिसत आहेत, त्यामुळे ही लेवल तुटेल याचा आत्ता विचार करण्याची किंवा पुढच्या आठवड्यात विचार करण्याची लगेच गरज पडेल असं वाटत नाही. जर पडली तर त्यावेळेला आपल्याला मग खालच्या लेवल्स इथे आपल्याला लक्षात येऊ शकतील. ही थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची लेवल आहे आणि ही ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे. तर ह्या पद्धतीनं आपण काय करू शकतो, खाली येतानाची टार्गेट्स काढू शकतो. तर माझ्यामते तुमच्या आता चांगलं लक्षात आलं असेल की जर निफ्टीमध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये जर मंदी होणार असेल, कारण त्याचा आपल्याला संकेत दिलेला आहे, तर कोणती टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं इथे सुद्धा एक अलार्मिंग सिच्युएशन दिसते. काय झालंय बघा, एक खूप चांगली तेजी झाली होती, थोडंसं साईडवेज झालं, पुन्हा चांगली तेजी झाली होती आणि इथे आपल्याला काय दिसतंय बघा, इथे जवळजवळ आपल्याला बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनल्यासारखा दिसतोय. आता मी जवळजवळ का म्हणतोय, कारण एक्झॅक्टली बनलेला नाहीये. आपण कालचा जो लो होता तो आज काही तोडला नाहीये. तो जर तोडला असता तर मग मी म्हटलं असतं की हा बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न झालाय, पण जवळजवळ त्याच्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. किंवा दुसरं आपण असं म्हणू शकतो की ट्विझर टॉप पॅटर्न इथे तयार झालाय. ट्विझर टॉप पॅटर्न सारखी सिच्युएशन सुद्धा आपल्याला इथे दिसते. मग अशा वेळेला काय होतं, अशा वेळेला जर हा लो जो आहे, ह्या दोन दिवसाचा मिळून जो लो असेल तो जर खालच्या बाजूने ब्रेकडाऊन झाला तर आपल्याला सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. कुठपर्यंत येऊ शकतं, तर ह्याच्या आधी ज्या एरियामध्ये सपोर्ट घेतलाय त्या एरियापर्यंत आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतं. म्हणजे साधारणपणे चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार दोनशे अशी टार्गेट्स आपल्याला खाली येताना डेली टाइम फ्रेममध्ये बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. जर समजा हा लो ब्रेक झाला नाही, ते सांगायचं राहिलं, जर हा लो ब्रेक झालाच नाही, गॅपअप ओपन झालं सोमवारी आणि वरच जायला लागलं तर कदाचित एखादी इनसाइड कॅन्डल बनू शकते. इथे एक इनसाइड कॅन्डल बनू शकते, ग्रीन कलरची बनू शकते आणि मग काय होऊ शकतं, त्याचा हाय ब्रेक झाल्यावर मग त्यानंतर तेजी होऊ शकते. तर असं सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे जोपर्यंत हा लो जो आहे हा लो तुटत नाही तोपर्यंत आपल्याला, म्हणजे तुटून त्याच्या खाली टिकत नाही तोपर्यंत आपल्याला म्हणजे सेलिंगचा विचार करायचा नाही. तो जर खाली तुटून टिकलं तर मग आपल्याला सेलिंगचा विचार थोडा करावा लागणार आहे. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, पुढच्या इंडेक्सचा म्हणजे फिन निफ्टीचा मी इथे चार्ट ओपन करतोय. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चेक करूया की आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आज फिन निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळाली. तर इथे आपण बघूया की फिन निफ्टीची मुवमेंट, निफ्टीचा चार्ट जसा आहे म्हणजे निफ्टीचा चार्टच ओपन केलाय की काय असं मला एका क्षणाला वाटलं, कारण सेम त्याच पद्धतीनं झालं. पहिल्या दोन कॅन्डलनी वर जाण्याचा प्रयत्न केला, तिसऱ्या कॅन्डलनं सेलिंग दिलं आणि त्यानंतर आपल्याला सेलिंग झाल्यानंतर इथे आपण एम पॅटर्न जसा निफ् बँक निफ्टीमध्ये बनलाय तसाच आपल्याला इथे बनलेला बघायला मिळाला. फक्त तिथे काय झालं, हा जो लो होता त्याच्या थोडंसं वर क्लोज झालंय. इथे आपण हा लो एकदा ब्रेक पण केला होता आणि त्या लेवलच्या आसपास क्लोजिंग मिळालं. एम पॅटर्न इथे ब्रेकआउट दिल्यासारखा आपल्याला किंवा देण्याच्या अगदी उंबरठ्यावर असल्यासारखा आपल्याला इथे दिसतोय. तर सेम बँक निफ्टीसारखंच विश्लेषण आहे, त्यामुळे मी याच्याविषयी जास्त काही तुम्हाला सांगत नाही. तर हे झालं फिन निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा वीकली टाइम फ्रेममध्ये बघूया. तर फिन निफ्टीमध्ये मात्र काय झालंय बघा की इथे सुद्धा आपल्याला दोन्ही वेळेला दोन्ही आठवड्यात आपण बघितलं तर एका छोट्याशा रेंजमध्ये आपल्याला फिन निफ्टी अडकलेलं दिसतंय. म्हणजे बा आपण जर बघितलं तर व्होलॅटिलिटी खूप झाली आपल्याला वर आणि खाली, पण जर आपल्याला बॉडीचा पार्ट बघितला तर अगदी छोटासा दिसतोय. डोजी कॅन्डल दोन्ही दिवस तयार झालेल्या, दोन्ही आठवड्यात तयार झालेल्या आपल्याला इथे दिसून येत आहेत. आता इथे मात्र इनसाइड कॅन्डल झालेलं नाही. आपण ह्या आठवड्यात मागच्या आठवड्याचा हाय पण एकदा मोडला होता. तर आणि इथे आपण जर बघितलं तर काय होऊ शकतं, हा लो जोपर्यंत मोडत नाही तोपर्यंत आपल्याला फार मोठी मंदीचा विचार करायचा नाही. हा जर लो तुटला तर मग आपण काय करू शकतोय, तेवीस हजार चारशे पर्यंत खाली येण्याची शक्यता मग आपल्याला ओपन होऊ शकते. तर त्या बाबतीत आपल्याला थोडंसं मग सावध राहावं लागेल. इथे सुद्धा तुम्ही काय करू शकता, ज्या पद्धतीनं आपण निफ्टीमध्ये बघितलं इथे सुद्धा आपण मागचे चार आठवडे जी तेजी झाली आहे, तुम्हाला जर सेलिंग होणार असेल तर हा हाय आणि हा जो लो आहे ह्यामध्ये लावून मग आपल्याला लक्षात येईल की इथेच आपल्याला क्लोजिंग का आलं, तर इथे सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे. इथे बघायला गेलं तर सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल आहे, इथे बघायला गेलं तर फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे. तर ह्या लेवल आपल्याला खाली येत असताना बघायला मिळू शकतात. तेवीस सहाशे सोळाच्या आसपास ही लेवल आहे. ही जर खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, आपल्याला खाली येत असताना तेवीस हजार दोनशे ऐंशीची लेवल आहे, त्याच्या खाली येत असताना तेवीस हजार बेचाळीसची लेवल आहे. ह्या लेवल आपल्याला येणाऱ्या काळात जर सेलिंग कंटिन्यू होणार असेल तर बघायला मिळू शकतात. हे झालं फिन निफ्टीचं वीकली टाइम फ्रेमचं विश्लेषण. आता आपण फिन निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करू. सेम आपल्याला लक्षात येतंय की जसं बँक निफ्टीमध्ये झालं, मागचे आठवडे आपल्याला जवळजवळ आठ दहा दिवस ह्या दोन रेंजमध्ये आपल्याला अडकलेलं बघायला मिळतंय. खालच्या बाजूला बघितलं मोठी रेंज बघायला गेलं तर तेवीस चारशे, वरच्या बाजूला तेवीस आठशे आहे. जर छोटी रेंज बघायला गेलं तर साधारणपणे तेवीस पाचशे आणि तेवीस आठशे अशी आपल्याला छोटी रेंज तयार होऊ शकते. जोपर्यंत ह्या रेंजच्या बाहेर ब्रेकआउट येत नाही वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं, तोपर्यंत आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला इथे सुद्धा लक्षात ठेवायची. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याच्यामध्ये आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली हे समजून घेऊया. तर इथे मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन केलेलं आहे. मिड कॅप मध्ये सुद्धा आज खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. जनरली एवढं मोठं सेलिंग फार क्वचित बघायला मिळतं. इथे सुद्धा बघू शकता ह्या रेंजमध्ये ओपन झालं आणि पहिली तिन्ही टार्गेट पहिल्या पंचेचाळीस मिनिटामध्ये झाली आणि त्यानंतर खूप मोठं सेलिंग आपल्याला इथे बघायला मिळालं आणि आपण खूप खाली येताना आज निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये दिसतंय. तर हे झालं आपल्याला आज दिवसभरामध्ये जसं निफ्टीचा चार्ट आहे त्याच पद्धतीनं, पण इथे थोडं तरी आपल्याला रिकव्हरी होताना बघायला मिळाली. थोडी इथे आपण रिकव्हरी झाली किंवा इथे थोडीशी रिकव्हरी झाली असं म्हणू शकतो. निफ्टीमध्ये एवढी रिकव्हरी सुद्धा आज आपल्याला बघायला मिळाली नव्हती. तर आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळात मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये कशा पद्धतीनं मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी इथे वीकली टाइम फ्रेम ओपन केलं आहे. वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला लक्षात येईल की मागच्या आठवड्यात खूप चांगली आपल्याला म्हणजे मागच्या चार आठवड्यानंतर एक सेलिंग बघायला मिळालं होतं, लगेच रिकव्हरी पण आली होती, म्हणजे इथे एक हॅमर आपल्याला बनलेला दिसला होता. मात्र या आठवड्यात काय झालं, हॅमरचा हाय ब्रेक झाला, मात्र टिकू शकलं नाही आणि आपण खाली आलोय. आता इथे आपल्याला सपोर्ट झोन जवळ आलेलो आहोत आपण. साधारणपणे बारा हजार शंभरच्या आसपास निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सला सपोर्ट आहे. जर हा सपोर्ट तुटला तर मग काय होऊ शकतं, खाली जाऊ शकतं. आणि खाली जात असताना आपल्याला कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं हे कुठपासून चालू झालं, तर हे तेजी चालू झाली ह्यापासून आणि हाय बनला इथपर्यंत, तर आपण इथे लावू शकतो किंवा आता हे खूप मोठं सेलिंग झालं होतं इथे लावून ठेवू शकतो. तर आपल्याला जर ही लेवल घ्यायची असेल तर आपल्याला इथे ही सपोर्टची लेवल दिसते सेवन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटची, बारा हजार एकशे पन्नासची. त्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला ही दिसते सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची, म्हणजे अकरा हजार सातशे शहाऐंशीची. त्यानंतर त्याच्याही खाली आलं तर आपल्याला ही फिफ्टी पर्सेंटची लेवल दिसते अकरा हजार पाचशे बत्तीसची. म्हणजे जर इथून खाली जात असेल तर कशा प्रकारे आपल्याला टार्गेट्स काढायचे आहेत ते तुम्हाला इथे लक्षात येऊ शकेल. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सच्या वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय. त्यानंतर आपण काय करूया, डेली टाइम फ्रेम बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला क्लिअर कट दिसतंय की आपण हळूहळू वर जात होतो, म्हणजे इथे खूप मोठं सेलिंग झाल्यानंतर वर जात होतो, थोडं साईडवेज झालं, परत वर जात होतो, थोडं साईडवेज झालं, परत वर, आणि आता आपल्याला एक सेलिंग बघायला मिळते. आणि हे सेलिंग जे झालंय ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर आपण ज्या एरियाच्या आसपास आपल्याला इथे एक सपोर्ट दिसतोय त्या एरियाच्या आसपासच आपण आलेलो आहोत. जर समजा ही लेवल खालच्या बाजूने तुटली म्हणजे बारा हजार दोनशेच्या खाली आपण व्यवस्थित टिकत असू तर मग काय होईल, मागच्या अनेक दिवसांचा जो म्हणजे जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की महिन्याभराचा जो सपोर्ट आहे तो ब्रेक होईल आणि खाली आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला सावध राहणं आवश्यक आहे. सर्व इंडेक्स आपल्याला मंदीचे संकेत द्यायला लागलेले आहेत आणि जर ते संकेत खरे ठरले तर येणाऱ्या काळात आपल्याला थोडीशी आणखीन मंदी बघायला मिळू शकते. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.